हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण खमंग रुचकर चविष्ट अशी बहुगुणी मिक्स चटणी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मिक्स चटणीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे सगळे साहित्य घेतलेले आहे. एक छोटी वाटी कारळे, एक छोटी वाटी तीळ, एक छोटी वाटी जवस घेतलेले आहेत, एक छोटी वाटी कढीपत्ता, एक वाटी खोबरं, एक वाटी शेंगदाणे, एक चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. 15 ते 16 बेडगी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर तिखट आणि झणझणीत चटणी हवी असेल तर तुम्ही लवंगी मिरची घेऊ शकता. ही चटणी खूप पौष्टिक आणि फायदेशीर असल्याने ती जास्तीत जास्त खाल्ली जावी म्हणून मी चटणी तिखट करणार नाही. हे सगळं जिन्नस भाजण्यासाठी जाड बुडाचीच कढई घ्यायची, म्हणजे साहित्य व्यवस्थित भाजलं जातं. शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत, मात्र त्यावर जास्त डाग पडू द्यायचे नाहीत. मी इथे जवस, कारळे आणि तिळापेक्षा शेंगदाणे आणि खोबरं थोडंसं जास्त घेतलेलं आहे. कारळे, तीळ आणि जवस अगोदरच स्वच्छ निवडून घ्यायचं, कारण त्यामध्ये मातीचे कण असू शकतात. शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत खमंग असे. आता खोबरं भाजायला घ्यायचं आहे. किंवा तुम्ही सगळं साहित्य एकसारखं घेतलं तरी चालेल. खोबरंसुद्धा छान खमंग असं भाजून झालेलं आहे. आणि हे सगळं साहित्य आपल्याला मंद गॅसवर भाजायचं आहे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. आता जवस घालून घ्यायचे आहेत सुरुवातीला आणि एकसारखं हलवायचं. जवस तडतडायला लागले की लगेच त्यामध्ये कारळे आणि तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ आणि कारळे भाजायला वेळ लागत नाही म्हणून आपण आधी जवस भाजून घेतले. आणि हे सगळं साहित्य खूप लाल नाही करायचं, अगदी थोडा वेळ भाजायचं आहे, नाहीतर चटणीची चव बदलून जाईल, कडसर लागेल. जिरं घालून घ्यायचं.
या चटणीतले सर्वच पदार्थ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत, म्हणून रोजच्या आहारामध्ये आपल्या ताटामध्ये ही चटणी असायलाच हवी. म्हणूनच हिला बहुगुणी मिक्स चटणी असं नाव दिलं आहे. म्हणजे चटणी एक असणार आहे, मात्र त्याचे फायदे अनेक असणार आहेत. थोड्याशा तेलावर कढीपत्तासुद्धा आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचा आहे. कढीपत्ता अगोदर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आणि ताजाच कढीपत्ता चटणीसाठी वापरायचा. आणि याप्रमाणेच मिरच्यासुद्धा थोड्याशा तेलावर भाजून घ्यायच्या आहेत कुरकुरीत अशा. अशा प्रकारची एकत्रित चटणी खाण्याचे अनेक फायदे आहेत. रक्तशुद्धीमध्ये, हृदयविकारामध्ये, शुगर नियंत्रित ठेवण्यासाठी, वजन नियंत्रित ठेवण्यासाठी, केसांच्या वाढीसाठी, हाडांच्या बळकटीसाठी तसेच हाडांच्या वाढीसाठी सुद्धा आणि निरोगी त्वचेसाठी, वजन नियंत्रित ठेवण्यासाठी, शांत झोपेसाठी, शरीरावरील जखम भरून येण्यासाठी, तसेच हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यासाठी, बीपी नियंत्रित ठेवण्यासाठी आहारामध्ये या चटणीचा समावेश असलाच पाहिजे. किंवा तुम्ही कोणत्याही स्वरूपात जवस, तीळ, कारळे, खोबरं आणि शेंगदाणे खाऊ शकता, मात्र ते खाल्लंच पाहिजे. सगळं साहित्य आपल्याला पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचं आहे, भाजलेलं सुद्धा. ही चटणी भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते आणि कुठेही प्रवासामध्ये आपण ही चटणी नेऊ शकतो आणि 1 ते 1.5 महिना ही चटणी व्यवस्थित टिकते, काहीच होत नाही. सगळं साहित्य एकत्रित करून थंड होऊ द्यायचं आणि नंतरच चटणी वाटून घ्यायची आहे. गरम गरम नाही वाटायची. लसूणसुद्धा मी थोडासा भाजून घेतलेला आहे, मात्र या सगळ्या साहित्याबरोबर नाही वाटायचा. लगेचच लसूण घातला तर चटणी एकसारखी व्यवस्थित बारीक वाटली जाणार नाही, म्हणून नंतर वाटायचं आहे. थोडं थोडं मीठ घालून आपण ही चटणी व्यवस्थित एकसारखी वाटून घेतलेली आहे आणि खूप छान झालेली आहे. आता थोड्याशा चटणीमध्ये हा लसूण बारीक करून घ्यायचा आणि व्यवस्थित चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
लसूणसुद्धा थोडासा भाजून घ्यायचा, म्हणजे चटणी जास्त दिवस टिकते. आणि याच वेळी मिठाचं आणि तिखटाचं प्रमाण चाखून बघायचं आणि जर गरज वाटली तर तुम्ही मीठ किंवा तिखट यामध्ये मिक्स करू शकता. खूप खमंग, रुचकर आणि चविष्ट अशी ही चटणी झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारची चटणी नक्की करून बघा. तुम्हाला ही बहुगुणी मिक्स चटणी कशी वाटली कमेंटद्वारे सांगा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.